नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या मध्यमवर्गीय म्हणजे लुटायची फॅक्टरी झालं आहे. जसं कुरणं असतं ना, की कुरणामध्ये जनावरं सोडली की त्या कुरणाला किती खावं आणि किती नाही सोडावं हे आता ते जनावरांच्या हातात असतं. तसं या इंटरनेटच्या ज जगात इंटरनेटच्या माध्यमानं सगळ्यात सगळ्यात जास्त जर लुटण्याचं प्रमाण झालं होतं ते मध्यमवर्गीयांना. ते प्लॅटफॉर्म अनेक असतील, वेगवेगळ्या पद्धतीचे माध्यमं असतील, त्या माध्यमांच्या माध्यमातून ज्या पद्धतीने सर्वसामान्य आणि मध्यमवर्गीयांच्या खिशावर ज्या पद्धतीने डाके पडत होते ना, त्यामुळं सर्वसामान्य माणसं आता भयभीत होऊ लागलेली होती. त्यांना पैसे कमवून बँकेत ठेवावे हीही संकल्पना निर्माण होत नव्हती, कारण की कशा पद्धतीनं त्यांच्या या खिशावर डाका पडेल याची त्यांना कसल्याच पद्धतीची शाश्वती राहिलेली नव्हती. कारण जे काही आज इंटरनेटच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचे आयाम किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे तंत्रज्ञान जोडून आपला स्वतःचा हजारो कोटीचा खिसा भरणारी अनेक मंडळी या इंटरनेटच्या माध्यमातून आपली उपजीविका भागवत होती किंवा आपल्याला स्वतःकडं जे ज्या पद्धतीचा पैसा ओढावला जाईल याच पद्धतीनं सामाजिक परिस्थितीला लुटण्याचं काम ही इंटरनेटच्या माध्यमातून ही मंडळी करत होती. मात्र ह्याच्यात ज्या पद्धतीचं एक चांगलं नाव दिलं होतं, ऑनलाईन गेम्स, प्ले गेम, ते जंगली रमी असो किंवा त्या अनेक क्रिकेटच्या माध्यमातून अनेक खेळ होती की या माध्यमातून ज्या पद्धतीने सर्वसामान्य माणसाला एक कोपऱ्याला गूळ लावला जात होता की सर्वसामान्य माणसांची जी जाहिराती केल्या जात होत्या की मी अमुक अमुक ठिकाणचा आणि मला ऑनलाईन गेम खेळल्यामुळं मला इतक्या इत इतके एक कोटी रुपये मिळाले, कुणाला पन्नास लाख रुपये मिळाले, कुणाला पाच लाख रुपये मिळाले, अशा अनेक भावना आम्हाला समोर आणत होते आणि या पद्धतीनं आम्हाला प्रवृत्त करत होते की तुम्ही याच्यात सहभागी व्हा. परंतु वास्तविक स्वरूपात जर यांचं जर यांची जी उडा उलाढाल आणि यांचं जे दरवर्षाचा जर महसूल गोळा करण्याची पद्धत बघितली तर कानाला कानं थक्क होतील, डोळ्याला विश्वास बसणार नाही. हजारो कोटी रुपयांचा हा धंदा आज सरकारने बंद पाडला आहे. ज्या सरकारने बंद पाडला आहे त्याच्यामधला जो हा सगळ्यात मोठा आकडा आहे की सरकारला दरवर्षाकाठी या गेमिंग कंपन्यांकडून वीस हजार कोटी रुपयांचं महसूल मिळत होतं आणि या संदर्भातून एवढं महसूल मिळायला लागलं याचा अर्थ आमचं गेम बंद होणार नाही ह्याची शाश्वती त्यांना पूर्णपणे होती. कारण की सर्वसामान्य मध्यमवर्गाचा विचार कोण करतं?
कारण की मध्यमवर्गीय आणि सर्वसामान्य लोक हे लुटण्यासाठीच आहेत. कशा पद्धतीने लुटा लुटा आणि या लुटण्याच्या भूमिकेत सर्वसामान्यांवर ज्या पद्धतीच्या भूमिका आणून सोडल्या आणि या स्मार्टफोनच्या माध्यमातून ज्या काही लिंक सोडण्यात येत आहेत त्या लिंकच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं भरडला जातो सर तो सर्वसामान्य. कारण की मोठ्यांना यावर विश्वास नाही आहे आणि तितका वेळही नाही आहे आपल्यासारखा. वायफट गोष्टीमध्ये खर्च करण्याची त्यांची पद्धत नाही आहे, त्यांना फक्त पैसा जोडण्याशी मतलब असतं. परंतु मध्यमवर्गीय का असतं की प्रत्येक गोष्टीतून आपली संधी कशी साधल्या जाईल आणि त्याच्यात निर्माण झालेल्या मग आत्ताच म्हणल्याप्रमाणे की अशा लोकांकडून जाहिराती करून घ्यायच्या की ज्या लोकांची खाण्याची कुवत नव्हती. चिकन नेक गेम असेल, रो रो रोड चिकन असतील, ते इंडिया टू इंडिया काय त्या नावाचा गेम, क्रिकेटचा गेम आहे तो, असे अनेक गेम या इंटरनेटवर म्हणजे या ऑनलाईनच्या माध्यमातून सोडले गेले होते. त्याचे ॲप इन्स्टॉल करायला सांग सांगितलं जायचं आणि मध्यमवर्गीयांच्या खिशावर अशा पद्धतीनं गंडा घालायचा की यांची जवळपास वीस दो नाही वीस लक्ष कोटी रुपयांची उलाढाल दरवर्षी व्हायची. विचार करा, वीस लक्ष कोटी रुपये आमच्या आयुष्यात कधी आम्हाला हे आकडेसुद्धा लिहिता येणार नाही. इतका मोठा रेव्हेन्यू हे तुमच्या आमच्यासारख्या गोरगरिबांना लुटून या कंपन्या कमवत होत्या. आज अकरा अकरा कोटी लोक याच्या विळख्यात आली होती. अकरा कोटी म्हणजे आज जी आपली एकशे पंच एक एकशे पंचेचाळीस कोटी लोकसंख्या आहे त्यातली अकरा कोटी लोक ही याच्या विळख्यात आली होती. आणि यांच्याकडून मिळालेला जो काही धन पैसा आहे ते पैसा मध्यमवर्गीयांना लुटून हे लोक आपली चंगळ बांधत होती. आणि याच्यात अनेक लोक आहेत की यांनीही याच्यात हात धुतलेत. कुणी ब्रँड अँबॅसेडर झालं, कोणी याचा प्रमोटर झालं, कोणी आपल्या पद्धतीने जे आपण त्यांना आयकॉन मानतो त्या लोकांनी सुद्धा आपल्या आपल्या पद्धतीने या कंपन्यांचं प्रमोशन करून आम्हाला सर्वसामान्य माणसाला वेठीस धरण्याचा प्रयत्न केला. परंतु खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं उशिरा का होईना पण या सरकारला जाग आली आणि ज्या पद्धतीनं वाढतं आत्महत्यांचं प्रमाण बघून, लोकांची ज्या परिस्थितीची परिस्थिती बघून स शेवटी झालेल्या म्हणजे ज्या जे काही आमच्या आमच्या मायबापांनी म्हणजे आमचे आम्ही जे लोक नि लोकप्रतिनिधी नियुक्त केलेत ना, त्या लोकप्रतिनिधी नियुक्त केलेल्या लोकप्रतिनिधींनी याचा कुठंतरी कुठंतरी त्याचा विषय हातावर धरला आणि याच्या कंप्लेंट झाल्यामुळं सरकारला या संदर्भाचा एक बिल पास करावं लागलं आणि संसदेमध्ये कालच ते बिल पास झालं आहे. वास्तविक स्वरूपात या परिस्थित्यांमध्ये ज्या पद्धतीने म मध्यमवर्गीय आणि सर्वसामान्य माणूस भरडला जातो ना, त्या भरडल्या जाणाऱ्या माणसालाच त्याची कळ माहिती. परंतु वास्तविक स्वरूपात या मोठ्या लोकांना, उच्चप्रभू लोकांना किंवा एसीत बसणाऱ्या लोकांना याची काही शाश्वती नसते. त्यांना फक्त हे एंटरटेनमेंट असतं.
मनोरंजन स्वतःच्या पद्धतीने तयार केलेलं आहे मनोरंजन, पण जीव जातो तो सर्वसामान्य माणसांचा. आणि हे सर्वसामान्य माणसंच प्रत्येक ठिकाणी लक्ष केंद्रित आहेत, प्रत्येक ठिकाणी आहेत ते. कोणत्याही पद्धतीनं फ्रॉड असो किंवा कोणत्याही पद्धतीनं असो, सर्वसामान्य लोकांना जितक्या लवकर लुटता येतं ना तसेच एक धनिकांना लुटता येत नाही. हे वास्तविक सत्य आहे आणि या जगात ते बांधल्या गेलं आहे. सगळ्यात जास्त या जगा या देशामध्ये जरी विचार केला तर सगळ्यात जास्त संख्या आमच्या मध्यमवर्गीयांचीच आहे. आणि आम्हाला शॉर्टकट पाहिजे असतात, कशा पद्धतीने लवकरात लवकर पैसा आम्हाला मिळेल किंवा श्रम न करता आम्हाला पैसा कशा पद्धतीने मिळ कमवता येईल याकडं आपलं लक्ष केंद्रित आहे. त्यामुळे या लोकांचं बरंच फावतं. परंतु सत्या सध्याच्या परिस्थितीमध्ये सरकारने ज्या पद्धतीने या ऑनलाईन गेमिंगवर ज्या पद्धतीची बंदी घातली आणि बंदी घालून त्यांच्यावर ज्या पद्धतीच्या कठोर कारवाया आणि कठोर पार पावलं उचलली आहेत ना, खऱ्या अर्थानं त्याचं कौतुक केलं पाहिजे. आज ज्या कंपन्या या ऑनलाईन गेमिंगच्या संदर्भात हा कायदा पास झाल्यानंतर या पद्धतीच्या कंपन्या ज्या ऑनलाईन गेमिंगच्या माध्यमातून पैसा गंडवण्याचा प्रयत्न करतील किंवा लोकांना आमिष दाखवण्याचा प्रयत्न करतील त्या लोकांना तीन वर्षाची सक्त मजुरी आणि एक कोटी रुपयाचा दंड या पद्धतीचं प्रावधान आता या सरकारनं करून ठेवलं आहे. आणि जे याची जाहिरात करण्याच्या साठी आपलं प्रवृत्त होतील त्यांच्यासाठीही याचा दंड आहे. त्यांच्यासाठी दोन वर्षाचा कारावास आणि पन्नास लाख रुपये शिक्षा अशी त्यांनी आता ती त्याची त्याची तरतूद करण्यात आलेली. वास्तविक स्वरूपात ह्या गोष्टी जेव्हा ह्यांना मान्यता देत होते, ह्या गोष्टींना चालना देत होते, तेव्हाच खऱ्या अर्थाने ह्या रोखल्या गेल्या पाहिजेत. कारण ज्या पद्धतीची परिस्थिती, ज्या पद्धतीची अवस्था सर्वसामान्यांची होते आणि शेवटी हाय होतं ते नव्हतं होतं, कारण की एक तर आधीच त्या शिळा शिळीच्या शेपटासारखं एवढंसं आमची लाज झाकण्यासाठी आमची जा आमची कमाई असते, ती कमाई धडामा आमचं लाज झाकताही येत नाही, धड उघडी ठेवताही येत नाही, म्हणजे पोटही भरता येत नाही आणि पूर्णपणे आमचा विकासही करता येत नाही, अशी परिस्थिती मध्यमवर्गीयांची. आणि यामुळं सामान्य माणसाला ज्या पद्धतीच्या भूमिकेत सरकारने कोंडीस धरलं होतं, शेवटी सरकारनंच त्याचा इलाज केला आहे आणि या ऑनलाईन गेमिंगला पूर्णपणे बंदी घालून आज खऱ्या अर्थानं म मध्यमवर्गीयांसाठी किंवा सर्वसामान्यांसाठी मोकळा श्वास सोडला आहे. कारण की ज्या पद्धती कोणत्याही गोष्टी बघा तुम्ही, ज्या पद्धतीनं सर्वसामान्य माणसं टार्गेट केली जातात, टार्गेटच त्या मल्टीस्टेट असो, फेक कंपन्या असो, ते एस एल व्ही किंवा आर्यारूपसारख्या कंपन्या असो, तुम्हाला खऱ्या अर्थानं तुमच्या कोपऱ्याला गूळ लावला जातो, कुणाला तरी शंभर दोनशे रुपये कमवलेले दाखवले जातात आणि त्याच्यानंतर जी भूमिका वाढते आणि तुमचा जी त्या मेंढरासारखी कळपासारखी त्याच्या मागं ओढ लागते की तुम्ही ते रोखूच शकत नाही.
मग यांची चंगळ होते आणि एक एखाद दिवशी तुम्हाला या पद्धतीनं तुम तुम्हाला खड्ड्यात घातलं जातं की त्या खड्ड्यातून तुम्हाला निघणं शक्य नाही. मग पर्याय काय, तर आत्महत्या करा, कारण की होतं ते नव्हतं करून बसलो ना. आणि या पद्धतीच्या वृत्त्या जेव्हा वाढत गेल्या तेव्हा या सरकारला जाग आली. त्यामुळं सर्वसामान्य माणसासाठी खऱ्या अर्थानं ज्या काही भूमिका घेता येतील, ज्या काही परिस्थित्या निर्माण करता येतील आणि त्यांची सुखरूपता आणि त्यांची सुरक्षितता बाळगणं या सत सरकारचं आद्य कर्तव्य आहे. कारण की मोठे माणसं काहीही सुरक्षा विकत घेऊ शकतात हो, पण सर्वसामान्य माणसं कुठून आणणार या सगळ्या भूमिका? आणि सर्वसामान्य माणसाची कैफियत कुणी ऐकूनही घेत नाही. साधा एखादा जर तुमच्यावर तुमच्या ऑनलाईन ट्रान्झॅक्शनचा एखादा चुकीचा जर मेसेज आला आणि तुम्ही त्या माध्यमातून गंडवले गेलात तर त्याची फिर्याद घेऊन सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर ज्या पद्धतीनं आपराधिक भूमिकेकडून तुमच्याकडं पाहिलं जातं ना, त्यामुळं या साशंकता आणि या परिस्थिती आमच्याशी खूप भया भयाक्रांत होऊन बसतात. त्यामुळं पोलीस स्टेशन असो किंवा कुठलीही परिस्थिती असो, सर्वसामान्य माणूस हिंमत करत नाही त्या पायऱ्या चढायची. कारण की त्याला माहिती आहे आपण गेलो की आपण त्या ऊसासार ऊसात ऊस जसा चरख्यात टाकला जातो तसं आपल्याला तुम चरख्यात घालण्या घात घातलं जाईल. कारण ही सगळ्या गोष्टी अशा होऊन बसल्या आहेत की ज्या गोष्टींना ज्या गोष्टी आपल्यासाठीच निर्माण केल्या होत्या पण त्या गोष्टी आज आपल्यालाच त्याच्या त्याच्यात भरडलं जातं आहे, हे सर्वसामान्य माणूस ओळखून घेतलं आहे. त्यामुळं सरकारनं जे हे पाऊल उचललं आहे ना, ऑनलाईन गेमिंगच्याच माध्यमातून ज्या पद्धतीची बंदी घालून सर्वसामान्य माणसाला लुटण्यापासून, सर्वसामान्य माणसाला लोभाडण्यापासून या कंपन्यांना बंदी घातली ना, खऱ्या अर्थानं हे कौतुकास्पद आहे. असे जर निर्णय सर्वसामान्यांसाठी चांगल्या पद्धतीचे जर घेण्यात आले, आरोग्य असेल, शिक्षण असेल किंवा सामाजिक ज्या काही सेवाभाव संस्था, सेवाभावी उपक्रम असतील त्याच्यावरही या पद्धतीचे निर्बंध घाला. कारण की सगळ्याच गोष्टी आता मध्यमवर्गीयांना लुटण्यासारख्या, कारण की मध्यमवर्गीयाकडं पैसाच एवढा असतो की त्याची उपजीविका भागत नाही, परंतु वेळ आली ना तो तो स्वतःचं शरीर विकायला सुद्धा कमी करत नाही, कारण की त्याच्यातून त्याला बाहेर पडायचं असतं. आणि नाही काही झालं तर शेवटी त्याच्याकडे एक चांगलीच संकल्पना आहे, जीवन संपवणं. पण असे जीवन स न संपता सामाजिक परिस्थितीमध्ये यांचा हातभार लागला पाहिजे, यांना चांगल्या पद्धतीचं जीवन मिळायला पाहिजे, सुरक्षितता मिळाली पाहिजे, त्यांच्या पद्धतीनं त्यांना त्या पद्धतीची त्यांची भावना निर्माण झाली पाहिजे. आणि यासाठी सरकार जर पावलं उचलत असतील तर पुन्हा त्याचं अभिनंदन. पण अभिनंदन हे इतक्यापुरतं तुम्ही पाठ थुपटून घेऊ नका, कारण की अनेक प्रश्न समोर आहेत.
आणि हे प्रश्न खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीत याची ऐरणीवर आणणं गरजेचं आहे. फक्त एक ऑनलाईन गेम बंद केला आहे म्हणून तुमची तो कौतुक केल्यामुळं तुम्ही आता त्या बेडकाचा बैल होऊ नका. अनेक प्रश्न आहेत की जे समाजात सर्वसामान्यासमोर भयाक्रांत परिस्थिती आणून सोडतायत आणि त्यांच्या खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं हा प्रश्न हाताळला आहे, या प्रश्नावर तुम्ही फोकस केलं आहे, ज्या प त्या पद्धतीनं प्रत्येक बाबीवर तुम्ही जर आपली चिंता व्यक्त केली, त्याच्यावर समीक्षा केली आणि खऱ्या अर्थानं मध्यमवर्गीयांना या गोष्टी महत्त्वाच्या आहेत अशा पद्धतीचं जेव्हा तुम्ही निर्णय घेताल तेव्हाच खऱ्या अर्थानं हे सरकार सर्वसामान्यांसाठी निर्माण झालेलं सरकार आहे अशी तुम्हाला लोक लोकप्रचिती मिळेल. पण त्यासाठी सर्वसामान्याच्या वेदना आणि सर्वसामान्य माणसाच्या कळा तुम्हाला कळायला पाहिजेत. त्यामुळं सर्वसामान्य माणसासाठी तुम्ही घेतलेला हा निर्णय याच्याबद्दल तुम्हाला पुन्हा एकदा अभिनंदन. आणि हा विषय जर तुम्हाला तुमच्या मनाशी भिडला असेल, या विषयाच्या संदर्भात तुमच्या मनात काही प्रश्न निर्माण झाले असतील तर निश्चितपणे खाली कॉमेंट बॉक्स आहे, त्या कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.